श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. 9 एप्रिल 2024 रोजी आपण साजरा करणार आहोत गुढीपाडवा. आपल्या हिंदू नववर्षाला या दिवसापासूनच सुरुवात होते. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला हा गुढीपाडवा. या दिवशी मौल्यवान वस्तू, सोने चांदी, त्याचबरोबर गाडी, घर अशा प्रकारच्या वस्तू खरेदी केल्या जातात. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची विधिवत पूजा केली जाते. भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावा, त्यांच्या कृपेनं आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहावी यासाठी यांना प्रार्थना केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्यामुळं या दिवशी जर कोणते उपाय, कोणत्या सेवा केल्या तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आज जाणून घेणार आहोत. हा उपाय म्हणजेच या गुढीपाडव्याच्या दिवशी रात्री आपल्याला कापुरासोबतच एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळं आपल्या घरावरची सर्व संकट, विघ्न, बाधा यामध्ये जळून जाणार आहेत. आपल्या घरावरची सर्व संकट दूर होणार आहेत. माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंचा कृपाआशीर्वाद आपल्याला लाभणार आहे आणि यामुळं आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे, आपल्यावरची सर्व संकट, विघ्न दूर होणार आहेत. आता अशी कोणतीही वस्तू आहे जी आपल्याला या कापुरासोबत जाळायची आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही विघ्न, अडचणी, समस्या या असतातच. मग काही कुटुंबामध्ये दारिद्र्य असतं किंवा एखाद्या कुटुंबामध्ये संतान प्राप्ती होत नसते, पुत्रप्राप्ती होत नसते किंवा एखाद्यानं घरावर केलेली करणी बाधा असेल किंवा घरावर सतत कोणती ना कोणती विघ्न येत असतात, ग्रहदोष असतात, वास्तुदोष असतात किंवा तुम्ही कितीही कष्ट करत असा, कितीही मेहनत करा तरी देखील घरामध्ये पैसा टिकून राहत नाही. घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल किंवा घरामध्ये सततचे आजारपण किंवा घरामध्ये सतत होणारे वादविवाद, कलह, भांडणं, एखाद्याचा घरामध्ये विवाह ठरत नसेल किंवा विवाहामध्ये येणारे अडथळे असतील किंवा मुलांच्या, पतीच्या नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये, शिक्षणामध्ये येणारे अडथळे असतील, यासाठी आपण काही ना काही उपाय, सेवा करत असतो. परंतु कितीही उपाय केले, कितीही सेवा केल्या तरी देखील आपल्याला त्याचं निश्चित फळ प्राप्त होत नसतं आणि त्यामुळं आपण नाराज होतो. परंतु अशा काही जर विशिष्ट तिथींना जर आपण काही उपाय, काही सेवा जर केल्या तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे.
तर हा उपाय आपल्याला करायचा आहे रात्री, परंतु आपल्याला सकाळी एक उपाय म्हणजेच एक सेवा करायची आहे. तर ती म्हणजेच आपल्या देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा करायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना शक्यतो कणकेचा दिवा प्रज्वलित करा किंवा मातीचा दिवा प्रज्वलित करा. जर तुमच्याकडे तो नसेल तरच तुम्ही इतर धातूचा करायचा आहे, परंतु अशा काही विशिष्ट तिथींना कणकेचा दिवा किंवा मातीचा दिवा लावणं अत्यंत शुभ मानलं जातं आणि त्यामुळं तुम्हाला अशा प्रकारचा दिवा तुमच्या देवघरातील देवी देवतांजवळ प्रज्वलित करायचा आहे. माता लक्ष्मी भगवान श्री हरिविष्णूंजवळ प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला देशी गाईचं तूप टाकायचं आहे. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या 2 वड्या टाकायच्या आहेत, 2 लवंग टाकायच्या आहेत, त्याचबरोबर चिमूटभर हळद आणि चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. आणि असा हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरातील देवी देवतांसमोर माता लक्ष्मी भगवान श्रीहरी यांच्यासमोर प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा करत असल्यामुळे या दिवशी त्यांना अभिषेक हा अवश्य करायचा आहे. तुम्ही दुधाने करू शकता, मधाने करू शकता किंवा पाण्याने केला तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्हाला तुळशी मातेची देखील सेवा करायची आहे. या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करत असताना या पाण्यामध्ये गाईचं कच्चं दूध तसेच चिमूटभर हळद घालायची आहे आणि हे पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. हा जप केल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे, कारण ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास हा नेहमी असतो आणि त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही माता लक्ष्मीचं नामस्मरण करत असाल किंवा पूजा करत असाल तर त्यावेळेला भगवान श्री हरी विष्णूंची देखील पूजा तसंच नामस्मरण करणं अत्यंत आवश्यक आहे. गुढीपाडवा हा दिवस अत्यंत शुभ असल्यानं या दिवशी तुम्हाला लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करायची आहे. तुमच्या जवळपास जर एखादं माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही माता लक्ष्मीची ओटी भरायची आहे, पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाची देखील या दिवशी विशेष पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू तसेच इतर देवी देवता वास करत असतात, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी देखील पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये देखील तुम्हाला चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी आणि 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि असा हा दिवा तुम्हाला या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरिविष्णूंच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा दिवसभर करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या जवळपास जर एखादी गोमाता असेल तर त्या गोमातेची देखील या दिवशी सेवा अवश्य करायची आहे. गोमातेला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर एक चपाती, त्यावरती चण्याची डाळ आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि तो देखील आपल्याला या गोमातेला खाऊ घालायचा आहे. गोमातेमध्ये 33 कोटी देवी देवता वास करत असतात आणि त्यामुळं तुम्हाला त्यांचा कृपाशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर तुमची सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. अशा प्रकारे आपल्याला दिवसभर ज्या सेवा शक्य होतील त्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. दिवसभर माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी या देवतांना प्रार्थना करायची आहे.
त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला आपल्या तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे कणकेचा किंवा मातीचा जर दिवा असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर मग इतर धातूचा तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये तुम्हाला कलावेची वात लावायची आहे. कलावेची वात नसेल तर तुम्ही जी देवघरातील देवांजवळ दिवा लावण्यासाठी जी वात वापरता तर तीच वात वापरली तरी देखील चालेल. त्यानंतर यामध्ये देखील तुम्हाला देशी गाईचं तूप घालायचं आहे, पिवळी मोहरी चिमूटभर घालायची आहे, हळद घालायची आहे, त्याचबरोबर 2 लवंगा आणि भीमसेनी कापूर हा घालायचा आहे. आता आपण दररोज जरी दिवा लावत असताना जरी या वस्तू आपण टाकल्या तरी देखील चालते आणि दुसऱ्या दिवशी दिवा लावत असताना या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू आपल्याला भीमसेनी कापरासोबत आपल्या घरामध्ये जाळून टाकायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्याच लवंगा, पिवळी मोहरी, त्याचबरोबर चिमूटभर हळद आपल्याला या दिव्यामध्ये टाकत राहायची आहे. आणि अशा प्रकारे जरी तुम्ही दररोज सेवा केली तर तुळशी मातेची तरी देखील चालेल. तुळशी माता ही तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. तुळशी माता म्हणजेच लक्ष्मी मातेचं स्वरूप असल्यामुळं तुमच्यावरती तिची नेहमी कृपा राहणार आहे. आणि त्यासाठीच तुळशीजवळ दिवा लावत असताना तुम्ही जर अशा प्रकारे जर ही सेवा करत राहिला तर तुमच्या घरावर कोणतंही कधीही संकट येणार नाही. तुमच्या घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी टिकून राहणार आहे, भरभराट होणार आहे. आणि जरी तुम्हाला दररोज जरी शक्य झालं नाही तरी देखील अशा विशिष्ट तिथींना तुळशीजवळ दिवा लावत असताना या वस्तू टाकणं अत्यंत आवश्यक आहे. तर अशा प्रकारे तुळशी मातेची सेवा करायची आहे. तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. सर्व संकट विघ्न बाधा दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पुन्हा देवघराजवळ यायचं आहे. देवघरातील देवी देवतांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर त्यांना धूपदीप दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. धूपदीप दाखवून झाल्यानंतर आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तर तो उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला ज्यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते त्यावेळेला करायचा आहे. जरी तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला जरी शक्य झालं नाही तरी देखील रात्री 10 वाजण्याच्या अगोदर आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये अवश्य करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लागणारी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजेच भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती शोषून घेण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला आमंत्रित करण्याचं काम हा भीमसेनी कापूर करत असतो. या भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आकर्षित होत असते आणि त्यामुळं आपल्या घरामध्ये अशा जर विशिष्ट तिथींना जर आपण भीमसेनी कापूर जाळला तर आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद हा राहतो. जर तुम्हाला शक्य असेल तर दररोज संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला देवाजवळ दिवा लावत असताना भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये अवश्य जाळावा. परंतु दररोज जरी शक्य झालं नाही तरी देखील अशा विशिष्ट तिथींना आपण हा भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये अवश्य जाळलाच पाहिजे.
त्यानंतर आता आपल्याला दुसरी जी वस्तू घ्यायची आहे तर ती वस्तू आहे आपल्याला 4 लवंगा घ्यायच्या आहेत. 4 लवंगा घेत असताना अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेली, फुटलेली, किडलेली, खराब झालेली नसावी अशा 4 लवंगा घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला 4 तमालपत्राची पानं घ्यायची आहेत. तमालपत्राची पानं देखील कुठेही तुटलेली, खराब झालेली, किडलेली नसावीत अशी 4 तमालपत्राची पानं घ्यायची आहेत. त्याच्यानंतर आपल्याला त्यावरती चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर काळे मिरे तुम्हाला एक चमचाभर घ्यायचे आहेत. हे सर्व आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये किंवा ते एखाद्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे एक ओंजळभर खडे मीठ आणि त्यावर घ्यायची आहे आपल्याला एक ओंजळभर पिवळी मोहरी. जर पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी देखील चालेल. तर या सर्व वस्तू आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन आपल्याला माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू यांच्या समोर बसायचं आहे. हा उपाय करत असताना घरातील कोणत्याही व्यक्तीनं हा उपाय केला तरी देखील चालेल. हा उपाय आपल्या कुटुंबासाठी, आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी आणि आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर करण्यासाठी आहे आणि त्यामुळेच तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीनं हा उपाय केला तरी देखील चालेल. त्याचबरोबर ह्या वस्तू घेऊन बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. माता लक्ष्मीच्या ओम श्री महालक्ष्मी नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला जर पठण होत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल आणि हे दोन्हीही तुम्हाला जर शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही या मी सांगितलेले जे जप आहेत म्हणजेच नामस्मरण आहे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं, तर ते देखील केलं तरी देखील चालेल. कोणतीही सेवा करत असताना, कोणताही उपाय करत असताना तो अगदी मनापासून आणि श्रद्धेने केला तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तुम्ही कोणत्या प्रकारे करताय त्यापेक्षा तुम्ही कोणत्या भावनेने हा उपाय करताय त्याला विशेष महत्त्व असतं, अधिक महत्त्व असतं आणि त्यामुळंच तुम्ही अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. त्यानंतर हा आपलं नामस्मरण झाल्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीला, भगवान श्री विष्णूंना तुमच्या कुटुंबावरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या कुलदेवतेला, इष्टदेवतेला प्रार्थना करायची आहे आणि मनापासून हात जोडायचे आहेत आणि त्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर त्या पेटवायच्या आहेत. ह्या वस्तू पेटवून झाल्यानंतर आपल्या कुलदेवतेला, इष्टदेवतेंना, भगवान श्री हरिविष्णू, माता लक्ष्मीला या वस्तूने ओवाळायचं आहे. या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये जी विघ्न आहेत, संकट आहेत, बाधा आहेत तर त्या दूर करणाऱ्या या सर्व वस्तू आहेत आणि त्याने आपल्याला 7 वेळा या आपल्या देवतांना ओवाळायचं आहे आणि ओवाळून झाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरामध्ये या फिरवायच्या आहेत. ह्या फिरवत असताना तुमच्या मनामध्ये जी काही शंका असेल, समस्या असेल, अडचण असेल तर ती दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरातील इडापिडा टळण्यासाठी प्रार्थना करायची आहे.
आणि हे सर्व करत असताना अगदी शांतपणे करायचं आहे, कोणाशी एकही शब्द बोलायचा नाही. घरामध्ये एक प्रकारची शांतता ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर संपूर्ण घरामध्ये या वस्तू घेऊन फिरायचं आहे. ज्या ज्या ठिकाणाहून आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असते तर त्या ठिकाणी आपल्याला या सर्व वस्तू घेऊन जायचं आहे. अगदी टॉयलेट बाथरूम असेल तरी देखील त्या ठिकाणी देखील आपल्याला या वस्तूंचा धूर करायचा आहे. आणि तुम्हाला यामध्ये जास्तीत जास्त भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. जितका तुम्ही भीमसेनी कापूर टाकाल तितक्या लवकर तुमच्या घरातील जी नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आणि त्यामुळेच तुम्ही यामध्ये भीमसेनी कापराचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होत असते आणि त्यामुळेच आपल्याला यामध्ये वड्या टाकायच्या आहेत. जास्तीत जास्त धूर आपल्याला घरामध्ये करायचा आहे. त्यानंतर संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर आपल्या घरातील सर्व व्यक्तींजवळ आपल्याला हा धूर न्यायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील सर्वांच्या अंगावर शरीरावर जी नकारात्मकता आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आणि अशा प्रकारे संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आणायचं आहे. उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला उभं राहायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील आपल्याला हे जे कापूर पेटवलेल्या ज्या वस्तू आहेत तर त्या सर्व वस्तूंनी आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजेच ओवाळायचं आहे. ज्याप्रमाणे आपण लहान मुलावरून एखादी वस्तू ओवाळून टाकत असतो किंवा दृष्ट काढत असतो तर त्याप्रमाणे हे ओवाळायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. याच ठिकाणाहून आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असते, विघ्न येत असतात, आपल्या घरावर संकट बाधाही याच ठिकाणाहून येत असतात आणि म्हणूनच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहून आपल्याला हा उपाय करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल तर दररोज संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला दिवे लागणीच्या वेळेला जरी तुम्ही नुसता कापूर जरी जाळला, कापूर आणि लवंगा तरी देखील चालतील, सर्व वस्तू घेण्याची काही गरज नाही. परंतु असे जे काही विशिष्ट तिथी असतात म्हणजे संकष्टी चतुर्थी, एकादशी किंवा अमावस्या, पौर्णिमा, शनिवार या दिवशी तुम्ही जर अशा प्रकारचा जर उपाय करत असाल तर तुमच्या घरावरची सर्व विघ्न, संकट, बाधा दूर होण्यास नक्की मदत होणार आहे. कोणतंही कितीही मोठं संकट असेल, अडचण असेल तर ते दूर होऊन तुमच्या मुलाची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे. परंतु कोणताही उपाय करत असताना, सेवा करत असताना ती मनापासून आणि श्रद्धेने करायची आहे. त्याचबरोबर कोणताही उपाय करत असताना त्याला मेहनतीची जोड ही असायलाच हवी. नुसता उपाय करून कोणत्याही गोष्टीत चालत नाही. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ.